CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Asian firework company कोतवाल बर्डी स्फोट या गुन्ह्यातील तज्ञाचा अहवाल प्राप्त, तसेच आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यापासून चार दिवसातच अटक वॉरंट जारी. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांच्या दरम्यान कळमेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत एशियन फायरवर्क कंपनी कोतवाल बर्डी येथे अचानक स्फोट होऊन सदर कंपनीमध्ये काम करणाऱ्या दोन कामगारांचा मृत्यू झाला, तर इतर तीन कामगार हे गंभीर जखमी झाले. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे कलम एकशे सहा एक, दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे पंचवीस बी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याचा तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यात तज्ञांचा अहवाल प्राप्त झाला असून तज्ञ श्री निलेश उरकुडे, फॉरेन्सिक फायर आणि सायबर अन्वेषक यांनी एशियन फायरवर्क कंपनी कोतवाल बर्डी येथे स्फोट झाल्यानंतर दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तपास अधिकारी श्री अनिल म्हस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक सावनेर विभाग आणि स्थानिक पोलीस यांच्या मदतीने घटनास्थळाचे बारीक परीक्षण केले आणि त्याद्वारे त्यांनी तज्ञ अहवाल सादर केला आहे. तज्ञ श्री निलेश उरकुंडे यांनी अहवालात स्फोट होण्याची कारणे मालकाचा निष्काळजीपणा, कामगारांचे अपूर्ण प्रशिक्षण, मॅनेजरच्या निष्काळजीपणामुळे असा सविस्तर पन्नास पानांचा अहवाल दिलेला आहे. सदर तज्ञांचा अहवाल आरोपी विरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोप दाखल करतेवेळी सादर केला जाणार आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सोहेल अली अजगर अली अमीन याच्या विरुद्ध माननीय न्यायालयाने कलम पंच्याहत्तर भाना सुस अन्वये नॉन बेलेबल वॉरंट काढलेला आहे. सदर प्रकरण अपवादात्मक असून गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या चार दिवसात सदर गुन्ह्यातील आरोपीला नॉन बेलेबल वॉरंट काढले. सदर नॉन बेलेबल वॉरंट तामील करण्यासाठी पोलीस पूर्ण करत असून सदर वॉरंट तामील करण्याकामी वेगवेगळे पथक रवाना करण्यात आले आहे. तरी सुद्धा आरोपी हजर मिळून आला नाही तर कलम चौऱ्याऐंशी भानासूस अन्वये आरोपीला फरार उद्घोषित करण्याची प्रक्रिया करण्यात येणार असून त्याचा कालावधी संपल्यानंतर कलम पंच्याऐंशी भानासूस अन्वये आरोपीच्या मालमत्तेवर जप्ती आणण्याची प्रक्रिया माननीय न्यायालयामार्फत केली जाणार आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.